नमस्कार. आज आपण उभा आहोत गंगाखेड, जिल्हा परभणी. हा जो आपण वाडा पाठीमागं पाहताय तर तो आहे निजामाचे त्या कालखंडातले मुख्यमंत्री राजे रघोत्तमराव, ज्यांना राजराजेंद्र अशा प्रकारची पदवी होती. तर त्यांचे आता हे सातवे वंशज या ठिकाणी आहेत. हा आपण वाडा पाहतोय, हा त्या कालखंडातला फार मोठी अशा प्रकारची हवेली. राजे रघोत्तमराव म्हणजेच निजामाच्या वतीने पुन्हा या ठिकाणी जो एक वकील म्हणून त्या ठिकाणी राहत होते, त्यामुळं त्यांचा जो सं संबंध होता तर तो इंग्रज आहे, फ्रेंच आहे, मराठी आहे आणि निजाम या सर्वांना एकत्रित आणणं अशा प्रकारचं होतं. तर त्यांनी लिहिलेला जो पत्रव्यवहार असेल तर तो पुन्हा अखबार या नावानं तीन खंडामध्ये प्रसिद्ध त्या ठिकाणी झालेला आहे. तर हे त्यांची मानाची एक तलवारी यांच्याकडे या ठिकाणी आहे. घरामध्ये त्यांचं असणारं देवघर असेल, त्यांची बग्गी आहे, तर असं खूप साहित्य या ठिकाणी आहे. खऱ्या अर्थानं हा आपल्या दृष्टीनं दुर्लक्षित इतिहास आहे. म्हणजे आज आपण पाहतोय अठराशे तीनचा कालखंड. अठराशे तीन म्हणजेच त्या कालखंडामध्ये हैदराबादच्या गादीवर निजाम अली हा होता आणि निजाम अली म्हणजेच सर्वात कर्तृत्ववान अशा प्रकारचा निजाम त्या कालखंडामध्ये होऊन गेला, ज्याच्या कालखंडामध्ये आपण पाहिलेला आहे राक्षस भवनची लढाई असेल, खर्ड्याची लढाई, अशा प्रकारची युद्ध त्याच्या काळात झाले. तर हेच असणारं राजे रघोत्तमराव गंगाखेड आणि त्यांचे जे वंशज आहेत यांचं नाव गोपाल राजे, हे सातवे वंशज त्या ठिकाणी मोडतात. तर हाही इतिहास आपल्याला माहीत असला पाहिजे आणि या इतिहासाचं जतन केलं पाहिजे. या गार असणाऱ्या बाकीच्या या अवशेषावरून आपल्याला म्हणता येईल की या घराण्यानं त्यांचा असणारं राजेपण आजही या ठिकाणी व्यवस्थितपणे सांभाळलेलं आहे, त्याची निगा या ठिकाणी राखलेली आहे. असं फार कमी ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. त्याबद्दल एक इतिहासकारांच्या वतीनं, सर्व समस्त इतिहास अभ्यासकांच्या वतीनं मी या घराण्याला आणि खास करून या सातवे वंशज गोपालराजे असेल यांना धन्यवाद या ठिकाणी देतो की आपण छान अशा प्रकारचं यांचा वारसा जपत आहात. पुन्हा एकदा आपण गंगाखेड, तालुका जिल्हा परभणी या ठिकाणाहून बोलतोय, जे आहे निजामाचं असणारं मुख्यमंत्र्याचं घर राजे रघोत्तमराव. धन्यवाद.